नागपुरात यावर्षी आलेला पूर पाहता अशी स्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून मनपानं नियोजन सुरू केलंय. मनपा दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी नद्यांच्या स्वच्छतेचं काम हाती घेत असते. मात्र आता यावर आणखी प्रभावीपणे मनपा काम करणार आहे. 23 सप्टेंबर रोजी नागपुरात आलेल्या पुरामुळे nagpur प्रशासनाला चांगलाच धक्का बसला. या पुरामुळे प्रशासनाचे डोळे उघडले गेले. यातून मनपा प्रशासनानं मोठा धडा घेत पावसाळा पूर्व नियोजन वेळेत करण्याचा निर्णय घेतलाय. मनपानं शहरातील नद्यांच्या स्वच्छतेचाही निर्णय घेतला आहे. मे आणि जून महिन्यात सुरू होणारं काम आता जानेवारी महिन्यातच सुरू केलं जाईल.
जिथे लोक नदीच्या आजूबाजूला राहतात तिथे ते पाणी ओव्हरफ्लो होऊ नये हा आपला दृष्टिकोन असतो. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक वर्षी हे काम नदी सफाईचं, ह्या तीनही नद्याच्या सफाईचं अराऊंड एप्रिलपासून स्टार्ट करतो, ज्याच्यामुळे हे पावसाळ्यात सुरू होण्याच्या पूर्वी म्हणजे जूनच्या 15 तारखेपर्यंत किंवा जूनच्या फर्स्ट वीक किंवा सेकंड वीक किंवा लास्ट वीकपर्यंत हे कामं आपण पूर्ण करत होतो. आता आपल्याला 23 सप्टेंबरच्या दिवशी जो पाऊस पडला त्याच्यामुळे फार लोकांचं घरामध्ये पाऊस येऊन पाणी जाऊन नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने या तीनही नद्यांची सफाई चांगल्या रीतीने व्हावी व सर्व गाळ आपण काढावा व पावसाळ्यामध्ये अशी परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ नये या दृष्टीने आपण जानेवारी 2024 हा सफाईचा प्रकल्प राबवण्याचा आपण नियोजन केलेले आहे.
nagpur महानगरपालिका गेल्या 20 वर्षांहून अधिक काळापासून शहरातील पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी नदी नाल्यांची साफसफाई करते. मात्र हे काम योग्य पद्धतीनं होत नसल्याचं या पावसाळ्यात उद्भवलेल्या स्थितीतून लक्षात येतं. पूर येण्याच्या कारणांच्या चर्चेत जी कारणं समोर आली त्यापैकी एक कारण हे देखील होतं की शहरातील नाग नदी, पिली नदी आणि पोहरा नदीतून पावसाचं पाणी ज्या वेगानं वाहून जायला हवं होतं त्या वेगानं ते वाहिलं नाही. त्याची आता विशेष काळजी घेतली जाणार असून नद्यांच्या स्वच्छतेचं काम नियोजनबद्ध पद्धतीनं केलं जाईल. जवळपास 45 किलोमीटरच्या परिघात असलेल्या तीनही नद्या पूर्णपणे स्वच्छ करून त्यातून बाहेर पडणारी माती सखल भाग सपाट करण्यासाठी वापरली जाणार असल्याची माहिती मनपाच्या मुख्य अभियंत्यांनी दिली आहे.
सर्व तीनही नद्यांची चांगल्या रीतीने सफाई करू, कारण आपल्याला वेळ चांगला मिळतो आहे. म्हणजे टाईम पिरियड आपण जानेवारीपासून सुरू करू तर रिलिजियसली आपण हे काम चांगल्या रीतीने जूनच्या पूर्वी करू शकू, म्हणून हा आपण हा प्रकल्प राबवितो आहे लवकर ह्यावेळेस. याच्यामुळे सगळा गाळ जो आहे चांगल्या रीतीने आपण डिस्पोज ऑफ पण करू शकू. यापूर्वी काय होत होतं की पुष्कळसा टाईम पिरियड आपण एप्रिल मेमध्ये काम सुरू केलं तेव्हा आपल्याला हार्डली 1.5 किंवा 2 महिने मिळत होते, तर आता आपल्याला जास्ती पिरियड मिळेल आणि चांगल्या रीतीने आम्ही काम हे पूर्ण करू शकू. हाच आपला महानगरपालिकेचा हेतू आहे.
या कामाला आर्थिक अडचण येऊ नये म्हणून nagpur मनपानं नद्यांच्या स्वच्छतेसाठी विशेष निधीची देखील तरतूद केली आहे.